हाय, तुम्हाला माहीतच आहे, मी कुर्झा इथल्या मंदिराचे दर्शन घेतले आणि भालेश्वरला गेली. गेल्या गेल्या ताईने मस्त आंबाडीचं सरबत बनवला. आंबाडीचं सरबत पिल्याने पूर्ण थकवा निघून जातो. माझी ताई म्हणायला बसली, कशाला तू वटसावित्रीचा व्हिडिओ टाकली. आमची बगबग झाली आणि मग मी गुलाबजामुन बनवायला गेली. निधी आणि बाबू म्हणत होतं मी पण करू लागते. सर्व काम आटपले आणि मी नदीकडे फिरायला गेली. इकडे ह्या काकू दोडक्यांच्या वेलांसाठी धागा बांधत आहे. सनसेटच्या टायमामध्ये आम्ही फिरायला आलो. तिथे मस्त छान छान गोटे होते. तिथलीच एक पन्नी उचलली आणि गोटे वेचायला घेतली. आमच्या गावी पण नदी आहे, पण आमच्या गावच्या नदीमध्ये इतके छान छान गोटे नसतात. मला त्या गोट्यांचं काम होता तर मी ते गोटे उचलून घेतले. पन्नी फाटेल म्हणली आणि थोडेसेच गोटे जमा केले. नदीच्या काठावर छान शिवजीचं मंदिर आहे. इथे आलीच होती तर म्हटलं चला शिवजीचे दर्शन वगैरे घेऊन घ्यावे. तुम्हाला वाटत असेल किती फिरते मी, पण खरंच मी आता खूप फिरायला लागली. भोले बाबांचे दर्शन घेतलो आणि साइड मध्येच कालीपुत्र नवनाथ मंदिर, एक साइडला काली मातेचं मंदिर आहे आणि एक साइडला दत्त भगवानचं मंदिर आहे. आमचं फिरून वगैरे झालं आणि मग आम्ही घरी जायला निघालो. तर आज होता आमच्या छोट्या बाबूचा बर्थडे. बर्थडे सेलिब्रेशन झाला आणि मग आम्ही मस्त केक खायला बर्थडे झाला आणि जेवण करायला बसलो. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.